नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
कर्जत पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांच्या विरोधात कर्जत तालुक्यातील वालवड येथील सरपंच केतन पांडोळे यांनी आजपासून बेमुदत आणि अमरण उपोषण सुरू केलं आहे. वारंवार मागणी करूनही ग्रामपंचायतीची कामे होत नाहीत. याशिवाय या कामासाठी चिरीमिरीची मागणी करण्यात येते. यासह अनेक आरोप या ठिकाणी केतन पांडोळे यांनी G news चॅनलशी बोलताना केले आहेत आणि ग्रामस्थांचे प्रश्न सुटत नसल्याबद्दल हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहेत, असे केतन पांडोळे म्हणाले.
या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. त्याचं कारण असं आहे की इथले जे गटविकास अधिकारी हे प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. हे कुठल्याही प्रकारचं काम करत नाही. हे वेळेवर कधीही हजर नसतात. यांना कोणची सही घ्यायची असेल तर यांच्यासाठी जामखेडला जावं लागतं आणि येते त्यांची भाषा, फोन लावला तर फोन करीत नाही. फोन म्हणते फोन आमचा पर्सनली फोन आहे. बरं, आमचेच विषय समजा आम्ही समजा गावात पदाधिकारी म्हणून काम करतोय, आम्हालाच अशी वेळ येत असेल आमच्यावर, बाकीच्या लोकांनी काय करायचं? इथं घरकुलाचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे आमची. याद्यात बी बराचसा फेरफार झालेला आहे. जे कामं समजा ग्रामपंचायतीच्या नावावर वर्क ऑर्डर होते त्या कामांमध्ये बरेचसे कामं त्यांनी पेंडिंग ठेवले. हे पैशाची वारंवार मागणी करते ती. आम्ही अँटी करप्शन ब्युरोला बी या बाबतीत कळवलेलं आहे. त्यांनी बी एक दोन वेळा इथे आलेले आहेत. ते लवकर लवकर यांच्यावर कारवाई तर होणारच आहे, पण ह्यांना आणि ह्या बाकीच्या जे यांच्या खालचे प्रशासन आहे ह्यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. तोशिवाय आम्ही इथं उठणार नाही.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.